महाराष्ट्रातील सर्वात मोठी पाच धरणेउपयुक्त जलसाठयानुसार. नमस्कार मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील अशा धरणांबद्दल माहिती जाणून घेणार आहोत ज्यांचा उपयुक्त जलसाठा सर्वात जास्त आहे आणि ही धरणे मुख्य शहरांपासून किती दूर आहेत याबद्दल ही माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर पाच, ईसापुर धरण. उपयुक्त जलसाठ्यानुसार महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या धरणांच्या यादीमध्ये इसापूर या धरणाचा पाचवा क्रमांक लागतो, जे पैनगंगा या नदीवर यवतमाळ आणि हिंगोली या दोन जिल्ह्यांच्या सीमेवर वसलेले आहे. इसवी सन एकोणीसशे एकाहत्तर ते इसवी सन एकोणीसशे ब्याऐंशी दरम्यान हे धरण बांधण्यात आले. या धरणाची उंची सत्तावन्न मीटर म्हणजेच एकशे सत्त्याऐंशी फूट, तर या धरणाची लांबी चार हजार एकशे वीस मीटर म्हणजेच तेरा हजार पाचशे सतरा फूट इतकी आहे. या धरणाचा एकूण जलसाठा चव्वेचाळीस पॉईंट अठ्ठावीस टी एम सी तर उपयुक्त जलसाठा तेहतीस पॉईंट अठ्ठावीस टी एम सी इतका आहे. इसापूर या धरणाला एकूण पंधरा दरवाजे आहेत. इसापूर हे धरण हिंगोली शहरापासून पस्तीस किलोमीटर तर यवतमाळ या शहरापासून एकशे छत्तीस किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर चार, तोतलाडोह धरण. तोतलाडोह हे धरण महाराष्ट्र तसेच मध्य प्रदेश या दोन राज्यांच्या सीमेवर वसलेले आहे, जे उपयुक्त जलसाठ्यानुसार महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या धरणांमध्ये चौथ्या क्रमांकावर येते. तोतलाडोह हे धरण महाराष्ट्राच्या नागपूर जिल्ह्यातील रामटेकजवळ व मध्य प्रदेशमधील छिंदवाडा जिल्ह्याच्या सीमेवर वसलेले आहे, जे फेंच या नदीवर बांधण्यात आले आहे. या धरणाचे बांधकाम हे इसवी सन एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये पूर्ण करण्यात आले. या धरणाची लांबी सहाशे ऐंशी मीटर म्हणजेच दोन हजार दोनशे तीस फूट तर उंची चौऱ्याहत्तर पॉईंट पाच मीटर म्हणजेच दोनशे चव्वेचाळीस फूट इतकी आहे. तोतलाडोह धरणाच्या एकूण जलसाठ्याचा विचार केला तर या धरणाचा एकूण जलसाठा हा त्रेचाळीस पॉईंट त्र्याऐंशी टी एम सी तर उपयुक्त जलसाठा अडोतीस पॉईंट त्रेपन्न टी एम सी इतका आहे. तसेच या धरणाला एकूण चौदा दरवाजे आहेत व तोतलाडोह हे धरण नागपूरमधील रामटेकपासून अडोतीस किलोमीटर तर नागपूर शहरापासून ऐंशी किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर तीन, उजनी धरण. उपयुक्त जलसाठ्यानुसार महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या धरणांच्या यादीमध्ये उजनी धरणाचा तिसरा क्रमांक लागतो, जे सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्याच्या भीमानगर येथे भीमा नदीवर बांधण्यात आले आहे. या धरणाचे बांधकाम हे इसवी सन एकोणीसशे एकोणसत्तर ते इसवी सन एकोणीसशे ऐंशी दरम्यान पूर्ण करण्यात आले, जे प्रामुख्याने सिंचनासाठी उभारण्यात आले आहे. उजनी धरणाची उंची ही छप्पन्न पॉईंट चार मीटर तर लांबी दोन हजार पाचशे चौतीस मीटर इतकी आहे. या धरणाचा एकूण जलसाठा हा एकशे तेवीस टी एम सी इतका आहे, तर उपयुक्त जलसाठा त्रेपन्न पॉईंट सत्तावन्न टी एम सी इतका आहे आणि या धरणाला एकूण एक्केचाळीस दरवाजे आहेत. उजनी हे धरण सोलापूर शहरापासून जवळपास शंभर किलोमीटर तर पुणे शहरापासून एकशे पंचावन्न किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर दोन, जायकवाडी धरण. महाराष्ट्राच्या अहमदनगर आणि औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर या दोन जिल्ह्याच्या सीमेवर असलेले जायकवाडी हे धरण उपयुक्त जलसाठ्यानुसार महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या धरणांच्या यादीमध्ये दुसऱ्या क्रमांकावर आहे.
हे धरण इसवी सन एकोणीसशे पासष्ट ते इसवी सन एकोणीसशे शहात्तर दरम्यान महाराष्ट्रातील गोदावरी या नदीवर बांधण्यात आले, जे आशिया खंडातील सर्वात मोठे मातीचे धरण म्हणूनही प्रसिद्ध आहे. जायकवाडी धरणाची उंची एक्केचाळीस पॉईंट तीस मीटर तर लांबी नऊ हजार नऊशे अठ्ठ्याण्णव मीटर इतकी आहे. या धरणाचा एकूण जलसाठा एकशे दोन पॉईंट त्र्याहत्तर टी एम सी तर उपयुक्त जलसाठा शहात्तर पॉईंट त्रेसष्ट टी एम सी इतका आहे. तसेच या धरणाला एकूण सत्तावीस दरवाजे आहेत. जायकवाडी हे धरण अहमदनगरपासून एकशे चौदा किलोमीटर तर छत्रपती संभाजीनगरपासून बावन्न किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर एक, कोयना धरण. उपयुक्त जलसाठ्यानुसार महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या धरणांच्या यादीमध्ये कोयना धरण पहिल्या क्रमांकावर आहे, जे सातारा जिल्ह्यातील कोयना नगर या ठिकाणी स्थित आहे. कोयना नदीवर उभारलेले हे धरण इसवी सन एकोणीसशे चोपन्न ते इसवी सन एकोणीसशे सदुसष्ट दरम्यान बांधून पूर्ण करण्यात आले. महाराष्ट्राच्या विकासामध्ये या धरणाचा खूप मोठा वाटा आहे. हे धरण मुख्यतः जलविद्युत आणि जवळपासच्या परिसरासाठी सिंचन करण्यासाठी उभारण्यात आले होते. कोयना धरणाची उंची एकशे तीन मीटर तर लांबी आठशे साठ मीटर इतकी आहे. तसेच या धरणाचा एकूण जलसाठा अठ्ठ्याण्णव पॉईंट एकोणनव्वद टी एम सी तर उपयुक्त जलसाठा त्र्याण्णव पॉईंट तेवीस टी एम सी इतका आहे आणि या धरणाला एकूण सहा दरवाजे आहेत. कोयना हे धरण सातारा शहरापासून पंच्याऐंशी किलोमीटर तर पुणे शहरापासून एकशे पंच्याण्णव किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. तर मित्रांनो, आज आपण उपयुक्त जलसाठ्यानुसार महाराष्ट्रातील सर्वात मोठी पाच धरणे कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला महाराष्ट्रातील आणखी कोणत्या धरणाबद्दल अशाच प्रकारची माहिती जाणून घ्यायला आवडेल ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.